आर एस एस ही अशी संघटना आहे की त्याची कुठे नोंदच नाही आहे, रजिस्टर्ड नाही, तरी ती अ, आतंकवादी संघटना म्हणण्याचं कारण असं आहे की शस्त्र वगैरे सगळं घेऊन ते आपलं कामं करतात आहे. आम्ही पण हात बांधून ठेवलेत असं त्यांनी विचार केला असेल तर चुकीचं आहे. आम्ही पण उघडे आहेत, जर ते समोर आले तर आम्ही दाखवू आमच्याकडे काय आहे काय नाही.
आंबेडकरी जनतेकडे कोणतेही पॉलिटिशियन पॉवर नाहीये, तरी तरी सुद्धा तुम्ही आर एस एस वरती हल्ला केला आहे का, असं काय वाटतं तुम्हाला?
हो, आम्ही हल्ला केला आहे. आम्ही तर स्पष्टपणे होते हल्ला केला. आमच्या पाठी पावर नसली तर आमच्या पाठी बाबासाहेब आहे, त्याबद्दल आम्ही कुठेही घुसू शकतो.
आतापर्यंतची जे इतिहासात न घडलेली घटना आज वंचित बहुजन आघाडीने घडवून दाखवलेली आहे. आमचे सुजातदादा आंबेडकर यांनी बऱ्यापैकी मोर्चा जे कधी कुठल्याही पार्टीने अजूनपर्यंत आर एस एसच्या कुठल्याही कार्यकर्ता किंवा कार्य रजिस्टर्ड नाही आहे ही घोषणा आणि हा सब्जेक्ट पहिल्यांदा अ, सुहास सुजात आंबेडकरांनी उचललेला आहे आणि तो बऱ्यापैकी सक्सेस झालेला आहे. आणि आतापर्यंतच एवढं हे जेवढं खरं आहे की यांची एकही कुठली शाखा नोंद नाहीये, नसतानाही एवढे हे अ, प्रचंड एवढ्या मोठ्या मोठ्या इमारती वगैरे बांधतात, ते कुठल्या बेसिसवर बांधतात, रजिस्टर्ड नसतानाही एवढी यांची दादागिरी चालते, ते त्याच्यासाठी आमचा निषेध आहे.
औरंगाबाद इथे जो मोर्चा झाला तिथे आमचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांनी आर एस एस ला एक संविधानाची प्रत घेऊन गेले होते आणि हे आर एस एस हे जे संगठन आहे हे संगठन त्यांचं रजिस्टर नाही, ते रजिस्टर करावं आणि या देशाचा तिरंगा झेंडा सुजातदादा आंबेडकर देत होते, पण प्रत्यक्षात ते स्वीकारायला आलेले नाहीयेत.
आर एस एस म्हणजे आर एस एस ही आम- आम्हाला तरी असं वाटतं की आर एस एस ही कुत्र्यांची संघटना आहे आणि अशा संघटनेला आम्ही भीक घालत नाही. जी संघटना जात- जातीवाद पेरण्याचं आणि संविधान संपवण्याच्या मार्गाने चाललेली आहे. पण आर एस एस ला माझा स्पष्ट निरोप आहे की आर एस एस नी विसरू नये की आम्ही तुमची पेशवाई संपवली होती एक जानेवारी अठराशे अठराला आणि परत जर का आम्ही हत्यारं उचलली, जशी आम्ही भीमा नदी लाल केली होती तुमचे तुकडे तुकडे करून, अजूनही आम्ही तेच आमचं जात आहे, तीच आमचा धर्म आहे आणि त्यामुळे आमच्या नादी लागू नका. आम्ही संयमाने शांततेने घेतोय, पण ज्या दिवशी ह्या आंबेडकरी जनतेचा, या भारतामधल्या आंबेडकरी जनतेचा संयम सुटेल, त्या दिवशी आंबेडकरवादी संघटना, आंबेडकरवाद करणारे लोक, महिला, पुरुष, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळे तुटून पडतील. ह्याची त्यांनी नोंद घ्यायला पाहिजे आणि त्यांनी आत- आत्ता तरी त्यांनी शुद्धीवर यायला पाहिजे.
नक्की त्या वंचित बहुजन आघाडी आणि अ, सन्माननीय सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वात तो मोर्चा झाला होता. आर एस एस वर बंदी असली पाहिजे हे वर्षानुवर्ष आपण म्हणत आलोय आणि आर एस एस ही दहशतवादी संघटना हे जगजाहीर आहे. दुसऱ्या गोष्टीला दुसऱ्या बाजूला अशी संघटना की ज्याची नोंदणीच भारत सरकारमध्ये झालेली नाहीये आणि अशा संघटनेकडे वेगवेगळे शस्त्र पाळले जातात, ते वेगवेगळे कटकारस्थान केले जातात, ते ज्याचे पुरावे अनेक कोर्टांमध्ये आहे, न्यायाधीशांनी सुद्धा या बाबतीत म्हटलं गेलंय. अशा संस्थेला आजही आपण अ, आणि संघटनेला आजही आपण वाव देण्याचा प्रयत्न जर करत असेल तर तो चुकीचा आहे. या स्वतंत्र भारतामध्ये अशा संघटनांवर बंदी झालीच पाहिजे आणि अशा सं- अ, या बंदीचं मी अ, या मागणीचं मी स्वागत करतो आणि या सगळ्या लढ्यात त्यांच्यासोबत आहे.
बरं, आंबेडकरांनी आर एस एस वरती डायरेक्ट हल्ला केला आहे असं आपण मानू शकतो का?
हो, नक्कीच. बाबासाहेबांचं लिखाण हे अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षरित्या त्याच पद्धतीने होतं. बाबासाहेबांनी अ, ब्राह्मणी विचारांच्या विरोधात नेहमीच लढा दिलेला आहे, त्या जातीवादी व्यवस्थेच्या विरोधात लढा दिला आहे आणि ही जातीवादी व्यवस्था ही आर एस एसच्या मुळातून आलेली आहे, त्यामुळे हा हे मान्यच करावं लागेल. आणि म्हणून तर बाबासाहेबांनी घटनेतच तरतूद केली आहे, जात, भाषा, वर्ग, पंथ, लिंग ह्याच्यात भेदभाव चालणार नाही. आणि आर एस एसचा ढाचाच या स- जात व्यवस्था, धर्म व्यवस्था, लिंग व्यवस्थेच्या आधारावर आहे की याच्यावर ते वेगवेगळे फूट पाडण्याचा प्रयत्न ते नेहमी करत आहेत.
टोटल है आर एस एस और सवर्णवादी जो मानसिकता है, जो यहाँ पे जातिवाद है भारतवर्ष के अंदर है, उसका एक बहुत बड़ा ये परिणाम था. वो नहीं चाहते हैं कि भारतवर्ष के अंदर सामाजिक एकता बने, भाईचारा बने. वो धर्मों और छोटी जातियों को छोटी जातियों से लड़ाते हैं, हिंदू और मुस्लिम को लड़ाते हैं और अपनी सत्ता को भारतवर्ष के अंदर कायम करता करना चाहते हैं, क्योंकि ये यूरेशिया से आए हुए लोग हैं और ये विदेशी हैं. जैसे हूण आए, कुषाण आए, मंगोल आए, मुगल आए, डच आए, पुर्तगीज और लास्ट में ब्रिटिश आए. सारे के सारे भारतवर्ष छोड़ करके चले गए या यहाँ की संस्कृति के अंदर वो लोग है सम्मिलित होकर के जो यहाँ का मूल धर्म था, बौद्ध धर्म था, उसके साथ में मिलजुल करके आगे चलना चालू किया. लेकिन ब्राह्मणों ने क्या काम किया, वो यहाँ की जनता को कभी भी अपना नहीं समझा. वो हमेशा से हमेशा क्या यहाँ की जनता को और यहाँ की भूमि से उन्होंने हमेशा मन में द्वेष रखा है और वो द्वेष का ही नतीजा है और कि वो यहाँ के लोगों को जो संविधान के माध्यम से जो उनका हक अधिकार देना चाहिए वो नहीं देना चाहते हैं और इसीलिए वो हिंदू मुस्लिम का दंगल कराते हैं, S C S T O B C को लड़ाते हैं, कभी संविधान का विरोध करते हैं तो कभी सी जे आई के ऊपर जूता फेंकते हैं तो कभी आरक्षण का विरोध करते हैं. ये कार्यक्रम उनका हमेशा चालू रहता है. तो इन सारे चीज़ों का परिणाम यही है कि हम संविधान को ध्यान में रखते हुए जो डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर ने यहाँ के लोगों को जो अधिकार दिया है, उन सारे अधिकारों को ध्यान में रखते हुए हमें इनका जमकर विरोध करना पड़ेगा और इन्हें पुनः से हमें यूरेशिया में भेजना पड़ेगा, जहां से ये बाहर से आए हुए हैं। ये यहाँ के मूल निवासी नहीं है, ये ब्राह्मण लोग विदेशी है।
हा बहुजन वंचित आघाडीने जो काढलेला मोर्चा आहे हा आर एस एसच्या विरोधात काढलेला आहे. आर एस एसचं जे आतंकवादी संघटना आहे, आतंकवादी संघटनाचं कुठलंही रजिस्ट्रेशन नाही आहे, कुठल्याही प्रकारचं त्यांचं अ, संघटना अधिकृत नाही आहे आणि ते दरवेळी अ, तिरंगा जो ब- आपल्या देशाचं मानचिन्ह आहे, जो तिरंगा झेंडा आहे, याचा ते अपमान करत असतात. ते मानत नाहीत त्या तिरंगा झेंड्याच्या अ, संविधानिक पदाला. त्याचबरोबर जे संविधानिक पद आहे सी जी आय यांच्या विरोधात त्यांनी जे अ, चप्पल फेकण्याचं एक कटकारस्थान केलेलं आहे, हे त्या एका पदावर नाही किंवा एका याच्यावर नाही, ते या भारतीय संविधानावर केलेला हा घाला आहे. हा घाल्याच्या विरोधामध्ये तो आर एस एस या संघटनावर बंदी घालण्यासाठी तो मोर्चा काढला होता. मी बाळासाहेबांचे धन्यवाद करील की त्यांनी ही भूमिका घेतली. आज संपूर्ण भारतामध्ये या स- भूमिकेचं समर्थन होईल आणि एक दिवस या आर एस एस ची जी आतंकवादी संघटना आहे तिला बंद केल्याशिवाय राहणार नाही. हे दसऱ्याच्या अ, याला ते स- हत्यार पूजा करतात. एक हत्यार ठेवलेला संजय दत्तला हे लोक आतंकवादी म्हणून घोषित करतात आणि यांच्याकडे एवढे गोदाम भरून हत्यार आहेत, यांना ते अधिकृत समजतात. हे जी त्यांची आतंकवादी बुद्धिमत्ता आहे, या बुद्धिमत्तेच्या विरोधात औरंगाबादचा मोर्चा होता. बाळासाहेबांचं आमचं समर्थन आहे. यापुढे या आतंकवादी संघटनेला आम्ही पुढे जाऊ देणार नाही. यांच्या बरोबरीला आम्ही लढू, यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो.